झाडांची गर्दराई व घाटांचा मेळ असलेल्या मेळघाटातील खाद्यसंस्कृती ही विशेष समृद्ध आहे. विस्तीर्ण अशा मेळघाटच्या जंगलात प्रवेश करतानाच घटांग नावाचं गाव लागतं. राज्यभरातून येणारे प्रवासी येथे थांबतात त्या एका कारणासाठी, ते म्हणजे मेळघाटातील चटकदार कढी आणि वडा. यासाठी तिथल्या वडा आणि कढीची चव खास आहे. त्याचं कारणही विशेष आहे. शुद्ध तेलासह अगदी मेळघाटी पद्धतीने केलेले हे वडे शहरवासियांना आकर्षित करतात. उडीद आणि बरबटीचे मिश्रण करून ते पाट्यावर वाटून घेतात. सोबत शुद्ध ताकापासून केलेली कढी ही चुलीवर शिजवली जाते. त्यामुळे तिथल्या वड्यांची चव विशेष असल्याची माहिती येथील ग्राहक व विक्रेते यांनी दिली आहे. आता हे गाव प्रसिद्ध असून येथील शेकडो तरुणांना या व्यवसायाने उभारी दिली आहे. सोबतच मेळघाटची चव राज्यभर पोहोचविली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.